रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील भारत देशाला सक्षम व मजबूत करण्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यशस्वी ठरलेत खासदार धैर्यशील पाटील यांचे गौरवगार सुधागडात शेतकरी कामगार पक्षाला धक्का पाचछापूर ग्रामपंचायतीचे सरपंच उपसरपंच सदस्य व असंख्य कार्यकर्त्यांचा भाजपात जाहीर प्रवेश खासदार धैर्यशील पाटील प्रकाश देसाई राजेश मपारा गीता पालरेचा श्रीकांत ठोंबरे यांनी केले प्रवेशकर्त्यांचे जंगी स्वागत भारत देशाला सक्षम व मजबूत करण्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यशस्वी ठरले असल्याचे गौरवोद्गार खासदार धैर्यशील पाटील यांनी पालीतील पक्षप्रवेश कार्यक्रमात काढले पाली सुधागडसह रायगड जिल्ह्यात भारतीय जनता पार्टी दिवसेंदिवस संघटात्मक दृष्ट्या मजबूत व बलाढ्य होत आहे विकासात्मक दृष्टिकोन ठेवून विविध पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी भाजपाच्या प्रवाहात सामील होत आहेत सुधागड तालुक्यात शेतकरी कामगार पक्षाला धक्का देत ग्रामपंचायतीचे सरपंच उपसरपंच व असंख्य कार्यकर्त्यांनी दिनांक एकतीस मे रोजी भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला पाली सुधागड भाजप संपर्क कार्यालयात पार पडलेल्या पक्ष प्रवेश कार्यक्रमास सर्व प्रवेशकर्त्यांचे खासदार धैर्यशील पाटील भाजप नेते प्रकाश भाऊ देसाई भाजप नेत्या गीताताई पालरेचा भाजप रायगड जिल्हा उपाध्यक्ष राजेश मपारा आलाप मेहता माजी तालुका अध्यक्ष दादा घोसाळकर तालुका अध्यक्ष श्रीकांत ठोंबरे आरिफ मनियार नरेंद्र खाडे शरद चौरगे प्रणाली शेख आदींनी स्वागत केले यावेळी भाजपा रायगड जिल्हा अध्यक्षपदी फेरनिवड झाल्याबद्दल खासदार धैर्यशील पाटील यांचा सत्कार करण्यात आला तर श्रीकांत ठोंबरे यांची सुधागड भाजपच्या अध्यक्षपदी फेरनिवड झाल्याबद्दल खासदार धैर्यशील पाटील यांनी त्यांचा सन्मान केला प्रवेशकर्त्यात सौ उत्कर्षा रोशन बेलेसे ग्रुम ग्रामपंचायत पाच्छापूर सरपंच सौ अंकिता अशोक खुले ग्रामपंचायत पाच्पूर उपसरपंच आदींसह कार्यकर्त्यांचा समावेश आहे प्रास्ताविकात तालुका अध्यक्ष श्रीकांत ठोंबरे यांनी सांगितले की सुधागड तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतीवर येत्या काळात कमळ फुलणार आहे पाच्पूर ग्रामपंचायतीपासून सुरुवात केली असून पुढे हे लोन तालुक्यात पसरेल असे म्हणाले धम्मशील सावंत न्यूज आपण आदरच करूया पण या ह्याच्यामध्ये ज्याला म्हणतात ना, जित्या ना, जित्या ना की जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही त्या जित्याच्या खोडीला त्याच पद्धतीनं उत्तर देण्याची भूमिका ही ज्या पद्धतीनं आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला ती भूमिका घेण्याकरता अगोदर देशाला या ठिकाणी मजबूत करण्याचा प्रयत्न केला उगीच काय कोणी भांडायला ना उठत नाही ज्याच्या अंगात ताकद असते तोच आरेला कार्य करू शकतो जो सकाळी जोर मारतो चार तास जो व्यायाम करतो तोच समोरच्याला आव्हान देण्याचं या ठिकाणी काम करतो त्याच्यामुळे ह्या पाच सहा दिवसामध्ये पाकिस्तानला ज्या पद्धतीने उत्तर दिलं हे उत्तर त्या पाच सहा दिवसातलं यश नव्हतं तर त्याच्या अगोदर दहा बारा वर्ष केलेल्या राष्ट्र हे मजबूतीकडे नेण्याचा जो प्रयत्न होता त्या प्रयत्नाचा असेला तो परिपाक या ठिकाणी होता आणि म्हणून मी निश्चितपणान सांगेन की साडे चारशे साडेचारशे नाही तीनशे चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी राजांचा जन्म या ठिकाणी झाला साडेतीनशे वर्षापूर्वी साधारणतः तीनशे वर्षापूर्वी आपला तुमचा आमचा आपल्या सर्वसामान्यांचा राजा हा तेव्हा सिंह निष्ठित झाला आणि देवाचा दर्जा त्यांना या ठिकाणी तो राजा झाला म्हणून राजाला प्राप्त या ठिकाणी झाला आणि मग राजाला अधिकार राजा रा आला मग त्या ठिकाणी वेगवेगळ्या न्यायनिवाडे या ठिकाणी केले महिलांना या ठिकाणी त्यांनी सन्मानाची जागा दिली कष्टकऱ्यांना त्यांनी जमिनी दिल्या शेतकऱ्यांना बैलजोडा दिल्या शिवाजीराजांनी आपण शिवाजीराजांची तलवारच आपल्याला आठवते आहे पण शिवाजीराजांनी बैलजोड्या दिल्या आता विकासची जशा धापडी आपण पाडायचो तशा धापडवटी जमिनींचे त्यांनी काय म्हणतात त्याला खाचरं केली कर्ज दिली कर्ज पीक न आलं म्हणून कर्ज माफी सुद्धा दिली हे सगळं ज्या छत्रपती शिवाजी राजांनी केलं त्या शिवाजी राजांचे खरे असणारे आपण या ठिकाणी वंशज आपण या ठिकाणी वारसदार आपण या ठिकाणी सगळे मंडळी म्हणजे कुणाची अण्णाव काय आहे हा फारतो प्रश्न या ठिकाणी येत नाही आपण सर्व मंडळी या ठिकाणी आहोत आणि शिवाजीराजांना आपण राजा का मानतो पण प्रत्युत्तर देण्याची क्षमता त्यांच्यामध्ये होती आरेला कार्य म्हणण्याची ताकद त्यांच्यामध्ये होती विसाव्या वर्षाच्या दरम्यान जेव्हा राजाच्या पाटलांनी जेव्हा एका महिलेवर हात टाकला आणि राजाचा पाटील उन्मत्तपणाने जेव्हा बोलला की माझी पाटील की आहे माझा गाव आहे तू कोण बोलणारा त्यावेळी हा पाटील आपल्या विरोधात गेला तर आपली चार मतं कमी होतील असा विचार त्यावेळी शिवाजीराजांच्या डोक्यात आला नाही पाच पाटलांनी जर बंड जर केलं तर हे बंड आपल्याला पुण्यामध्ये आपण असणाऱ्या आपल्यासारख्या त्यावेळी राजे काही राजे नव्हते तेव्हा सरदार होते म्हणजे राजे होण्याच्या अगोदरची जी परिस्थिती परिस्थिती अशा वेळी ते त्यांनी दुर्लक्ष केलं नाही त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की तुझा एक उजवा हात मी उजवा पाय या ठिकाणी तोडण्यात येईल त्या पद्धतीने त्यांनी तोडला किती पाटील या घटनेनं त्यावेळी विरोधात केले असतील हे आपल्याला माहित नाही कारण जमीनदार आणि पाटलांच्या ज्यावेळी अधिकारावरती अतिक्रमण होतं त्यावेळी ती मंडळी मग कशाला यांना पाठिंबा द्यायचा असा सुद्धा विचार त्यावेळी आला असेल हा विचार न व्यक्त करता केवळ समाजसुद्धा सुखी झाला पाहिजे लोक सुखी झाली पाहिजेत महिला सुरक्षित झाल्या पाहिजेत युवकांना काम मिळालं पाहिजे शेतकरी सुखी झाला पाहिजे आणि मग राष्ट्र सुद्धा मजबूत होईल ही जी भावना छत्रपती शिवाजी राजांनी दाखवली नेमकी तीच भावना आपल्या देशाचे पंतप्रधान या ठिकाणी दाखवत आहेत महिलांसाठी योजना केल्या जात आहेत शेतकऱ्यांकरता योजना या ठिकाणी केल्या जातात न्याय या ठिकाणी व्यवस्थित दे दिला जातो शस्त्रास्त्राच्या संदर्भामध्ये या ठिकाणी व्यवस्थित जुळवाजुळवी केली जाते आणि म्हणून अगदी अमेरिकेला काही वाटो किंवा अजून कुठल्या तर तुर्कस्तानाला काही वाटो चीनला काही वाटो पण आमचे ज्यांनी कुंकू पुसले त्यांच्या कुंकुमाला आम्ही सुद्धा हात घालणार आणि तो हात घालून या ठिकाणी ज्या नेतृत्वाने दाखवला त्या नेतृत्वाच्या वैचारिक पुढारपणाखाली तुम्ही सर्व मंडळी भविष्याच्या काळामध्ये या ठिकाणी काम करणार आहात तुम्हाला सर्व मंडळींना मी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा या ठिकाणी देतो दादांच्या नेतृत्वामध्ये आपल्याला त्या ठिकाणी काम काम करत असताना तुम्हाला करा मी या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो तुमचे आजोबा माझ्या वडिलांचे जवळचे सहकारी होते ह्या सगळ्या शेवटी काय असतंय जग हे गोल असते लक्षात ठेवा परत परत त्याच त्याच घटना घडत असतात इतिहास का वाचायचा असतो कारण इतिहास हे असा विषय आहे जे काल घडलं तेच परत परवा घडतं स्थळ आणि काळ फक्त काळी नरे हो, नरेश काळेशे घ्यायला पाहिजे त्याचप्रमाणे माझे सहकारी विठ्ठल सिनकर त्याच्यानंतर ऍडव्होकेट सुभाष पाटील सर्वच मान्यवर गांधी सर्व उपस्थित आणि आत्ताच प्रवेश केलेले सर्व सरपंच उपसरपंच माजी सरपंच उपसरपंच आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य पक्षामध्ये तुमचं पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मनपूर्वक मी स्वागत करतो भविष्यामध्ये एकसंघपणे हातामध्ये हात घालून आपण सर्वांनी या तालुक्याचा कायापालन करण्याचं स्वप्न केवळ दाखवूया नको खऱ्या अर्थाने आपण ते सत्यात उतरवूया दादांची साथ आहे रविषयक पाटलांची साथ आहे दादांच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचण्याची ताकद आपल्यामध्ये आहे खऱ्या अर्थानं पाश्च्यापूर म्हटलं की मी आज पंचवीस वर्ष जवळजवळ अकरा वर्ष राष्ट्रवादीचा तालुका तालुकाध्यक्ष पाच वर्ष शिवसेनेचा जिद्धाप्रमुख अडीच वर्ष प्रमुख असं काम करत असताना मी बघितलं की पाचशापूर म्हटलं की दादा घोसाळकर आणि तिथे आम्ही वैबंद करायचो मी आणि स्वर्गीय वसंतराव गोसोबत पाचशापूर म्हटलं की दादा घोसाळकरांचं नाव लिहायचं की बंद करायचं असं ठरलेलं असायचं दादा म्हणजे पाचशापूर हे समीकरण पूर्वापार आहे म्हणजे शाळेंचा त्यांचा इतिहास असेल सगळ्याच गोष्टींचा इतिहास असेल खूप चांगलं काम दादांनी त्या भागामध्ये घेतलेलं आहे आणि कुठेतरी विचाराची मतं छोटे मोठे राजकारणात असतात त्यात काही फार मोठी गोष्ट नव्हती शेतकरी कामगार पक्ष दादाना पटणारा नव्हता म्हणून दादा त्यांच्याबरोबर गेले नाहीत कुठल्या प्रकारची युतीसाठी दादांनी ना गेले ना नाही दादावर नेहमीच भारतीय जनता पार्टीबरोबर राहिले परंतु आपण पर देखील भारतीय जनता पार्टीची फक्त ता ता तालुक्याला देशाला राज्याला नव्हे संपूर्ण देशाला गरज आहे हे आपण ओळखलं मला आत्ताच कळलं की आपल्या सरपंच एक चांगल्या भक्त आहेत त्यांना देखील आपल्याला एक दिवस ऐकायचं आहे सगळ्यांना आणि भारतीय जनता पार्टीमध्ये येणं हे का गरजेचं आहे कशासाठी आपण भारतीय जनता पार्टी आज देशात आपण बघितलं गेल्या महिन्याभरात काय घडलं नाही आणि त्यामध्ये मोदी साहेबांनी खऱ्या अर्थानं आपल्या देशाला आज चौथी महाशक्ती म्हणून या जगामध्ये चौथ्यानंद क्रमांकावर नेऊन ठेवलेलं आहे आणि एवढी मोठं सगळं चालत असताना कुठल्या तरी चुक चुकीच्या गोष्टी आज जर काँग्रेसचं सरकार असतं ज्या पद्धतीने आपण जे उत्तर दिलं पाकिस्तानला ते उत्तर दिलं गेलं नसतं कुठेतरी निषेध व्यक्त केले गेले असते कुठेतरी झेंडे लावले गेले असते कुठेतरी नेमबत्त्या लावल्या गेल्या असत्या हा प्रश्न संपला असता पण खऱ्या अर्थानं देशाला ज्याला खरंच ज्या कुटुंबियांना झळपुरते त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम मोदी साहेबांनी केलं आपल्या सैनिकांनी केलं आपल्या सैन्य दलांनी केलं आणि खऱ्या अर्थानं भारत हा कुठेही नमणार नाही हे दाखवून गेलं भविष्यामध्ये पुढच्या पंधरा वीस वर्षामध्ये किमान भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान हलतील असे मला वाटत नाही कोण असेल तर मला माहीत नाही पण पंतप्रधान हा भारतीय जनता पार्टीचा असेल आणि त्याच्यासाठी मी आजच तुम्हाला सांगतो की पुढच्या पंचायत समितीमध्ये आम्ही ठरवलं की त्या गोष्टी होतात आतापर्यंत इतिहास आम्ही सगळी काम करणारी मंडळी त्याच्यात जाऊन माझ्याबरोबर गीताचाही बरं वर्ष काम केलं आम्ही एकत्र काम केलेलं आहे पंचायत समितीचा सभापती उपसभापती हा भारतीय जनता पार्टीचाच असेल आणि दोन्ही जनता पार्टीच्या सीट ज्या असतील त्या आम्ही दादा तुम्हाला इथून निवडून देणार शंभर टक्के आणि जिल्हा परिषदेला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा बसवा बसवसा आणि पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन करतो अभिनंदन करतो स्वागत करतो पक्षामध्ये आणि कुठलेही कार्यक्रम उपक्रम काही असतील तर ते ज्या ग्रामपंचायती मी पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचे सदस्य निवडून येत होते अशा पाच्छापूर ग्रामपंचायतीमध्ये आज अतिशय महत्त्वपूर्ण आणि अतिशय चांगला निर्णय झालेला आहे आणि पाच्छापूर ग्रामपंचायतीमध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून फुललेलं आहे त्याबद्दल मी तुमचे सगळ्यांचे भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून मनापासून अभिनंदन करतो आणि मनापासून धन्यवाद व्यक्त करतो दादा तुम्ही दोन्ही मंडळी इथे आहात मी सांगू इच्छितो की त्या कोणत्यामध्ये ही लढाई लढत असताना सात वर्षापूर्वी सुद्धा आम्ही दादांच्या नेतृत्व म्हणजे गोसाळकर दादांच्या नेतृत्वाखाली तिथे ग्रामपंचायत लढलो लढलो होतो अतिशय कडखड परिस्थितीमध्ये दादानी तिथे भारतीय जनता पार्टीची पाळपुळ बोलून रुजवलेली आहे आणि ती याला आज फळं लागताना हे होत आहे मला माहिती आहे की या सगळ्या लढाईमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने नित्यांतर आहे पण सरपंच ताईंचं भाषण मी संभाजी महाराजांच्या जेव्हा कार्यक्रमाला तिथे गेलो होतो त्यावेळेला तुमची ऐकण्याचं मला भाग्य लाभलं अतिशय चांगल्या विचाराची आणि अतिशय तरुण नेतृत्व असलेल्या ताई आज तुम्ही भारतीय जनता पार्टीसारख्या एका मोठ्या पक्षामध्ये प्रवेश करतायत तुम्ही सगळीच मंडई प्रवेश करतायत खूप आनंदाची गोष्ट आहे आपल्याला सगळ्यांना मिळून समाजासाठी राष्ट्रासाठी म्हणून काम करायचंय आणि ते सर्व करत असताना जरीशील दादांचं नेतृत्व आहे ज्येष्ठ असलेलं रविशेठ पाटील साहेबांचं नेतृत्व आहे आणि ते आम्ही सगळी मंडई ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो ते भारतीय जनता पार्टीचे प्रदेशचे कार्यकारी अध्यक्ष आणि भाविक काळात ज्यांच्यावरती अध्यक्षपदाची जबाबदारी मिळणार आहे ते कोकणचे भाग्यविधाते रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी तुम्हाला आम्हा सगळ्यांना आता येणाऱ्या काळात मिळणार आहे एकच या निमित्ताने एक कार्यकर्ता म्हणून ग्वाही देतो की तुम्ही ज्या विश्वासाने भारतीय जनता पार्टीच्या कुटुंबामध्ये प्रवेश केलेला आहे त्याच्यात कुठेही तुम्हाला कुठल्याही प्रकारे अडचण येणार नाही ज्या विचारासाठी ज्या आचारासाठी ज्या ह्याच्यासाठी तुम्ही म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये आलेला आहे त्या पाचशापूर ग्रामपंचायती आणि त्या पूर्ण भागाचा सर्वांगीण भौतिक वैचारिक आणि सर्व पद्धतीचा सामाजिक विकास होण्यासाठी जे जे काही करायचंय ते आमच्या सर्व नेतृत्वाच्या माध्यमातून निश्चितपणे आम्ही सगळी मंडळी करू असं अभिवाचन या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना देतो आणि भारतीय जनता पार्टीच्या कुटुंबामध्ये अतिशय मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि थांबतो जय हिंद जय भारत आज पाचशापूर ग्रामपंचायतीतील काही सदस्यांचा सरपंचांचा पदाधिकाऱ्यांचा प्रवेश भाजपामध्ये झालाय काय सांगाल कशा पद्धतीने हा प्रवेश झालाय कशा पद्धतीने विकासाची खात्री देतात छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावरती भारतीय जनता पक्ष काम करत का आहे त्यांची जी काही ध्येय धोरणं आहेत त्या ठिकाणी स्वतः मानून या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकारी या ठिकाणी सुधागड तालुक्यात काम करत आहे माननीय मोदी साहेब देशाचे नेतृत्व करत असताना विविध विकासकामं सर्वसामान्य तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत त्याचप्रमाणे माननीय देवाभाऊ हे देखील अतिशय ताकतीने या ठिकाणी सर्वांच्या सर्वसामान्यांच्या सोबत ताकदीने उभे आहेत त्याचप्रमाणे या जिल्ह्यात काम करणारे तुम्हा आम्हा सर्वांचेच नेते माननीय धैर्यशील दादा पाटील हे देखील खासदार म्हणून आणि या जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी अतिशय चांगल्या आणि योग्य पद्धतीने या ठिकाणी काम करत आहेत त्यांच्या नेतृत्वावरती त्यांच्या विश्वासावरती विश्वास ठेवून या ठिकाणी पाचशापूरसारखी ग्रामपंचायत अतिशय मोठी भौगोलिकदृष्ट्या देखील मोठी असलेली ग्रामपंचायत या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या मधून आज भारतीय जनता पक्षामध्ये अतिशय जोमाने प्रवेश केलेला आहे या सर्वांचा या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही सर्वच जण सन्मान ठेवू त्या ठिकाणी असलेल्या सर्व समस्या असतील किंवा तळागाळातील लोकांची जी काही कामे असतील या ठिकाणी भारतीय जनता पक्ष सुधागडच्या वतीने आम्ही सर्वसामान्यांची कार्य या ठिकाणी करत राहू या ठिकाणी त्यांना आम्ही अशी ग्वाही देखील देतो त्याचप्रमाणे माननीय आमदार रविशेठ पाटील साहेब या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने आपलं योगदान देखील देत आहेत त्या ठिकाणी त्यांच्या रस्त्याचा जो काही प्रश्न होता तो तातडीने सोडवलेला आहे आता त्यांची एक एस टीची समस्या आहे ते देखील आम्ही आता सोडवण्याचा प्रयत्न करून त्यांच्या असणाऱ्या सर्वसामान्यांच्या सगळ्याच गरजा आम्ही या ठिकाणी पार पाडण्याचा कटोकार प्रयत्न करू या ठिकाणी मी त्यांना शब्द देतो आणि थांबतो भारतीय जनता पार्टीमध्ये आपण प्रवेश केला काय आपल्या अपेक्षा आहेत आणि कशा पद्धतीने विकासाची खात्री आहे आपल्याला काय सांगाल काय नाव आपलं नमस्कार मी उत्कर्षा रोशन बेलोसे ग्रुप ग्रामपंचायत पाचगुरची सरपंच आम्ही सर्वच उपसरपंच सदस्य यांना घेऊन आम्ही आज भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रवेश केला आहे देशातील सगळ्यात मोठा असा पक्ष आहे जो हिंदुत्ववादी विचारसरणीला खूप अनुसरून खूप चांगली कामे करत आहे आणि पहलगामसारख्या भॅड हल्ल्यावर पाकिस्तानविरोधात ज्या ज्या गोष्टी भारताने केल्या आपल्या सन्माननीय पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली त्या खूप कौतुकास्पद आहेत आणि आपल्या भारताचं नाव आज खूप मोठं झालं आहे तर त्यासाठी आणि विकास कामंही आमच्या इथून खूप करता येतील पाच्छापूरमधून तर त्या हिशो त्याच्या अनुषंगाने पण आम्ही भाजपामध्ये प्रवेश केला आहे